चांद तरोडकर, सय्यद चांद तरोडकर.
पडलो कधीच नाही मोहात पाकळीच्या.
वा वा.
पडलो कधीच नाही मोहात पाकळीच्या, सुख लाभते मला तर छायेत बाभळीच्या.
वा वा, क्या बात.
सुख लाभते मला.
जरा दाद द्या मित्र, जोरदार टाळ्या वाजवून जरा कवी संमेलन जिवंत वाटलं पाहिजे.
आणि आता गझल घेतो छोटीशी. नशिबावरी भरोसा ठेवून वागतो. नशिबावरी भरोसा ठेवून वागतो, गाठीस बांधलेले मातीत टाकतो.
वा वा, क्या बात. वा वा वा.
बांधलेले मातीत टाकतो.
वा वा वा.
पैसा मशागतीला नाही जवळ तरी. पैसा मशागतीला नाही जवळ तरी, काढून कर्ज वावर पेरून काढतो.
क्या बात है, वा.
काढून कर्ज वावर पेरून काढतो. मालास भाव यंदा येईल चांगला. मालास भाव यंदा येईल चांगला, याच्याच काळजीने रात्रीस जागतो.
वा वा.
याच्याच काळजीने रात्रीस जागतो. दुष्काळ नेहमीचा वैरी असा कसा? दुष्काळ नेहमीचा वैरी असा कसा? तो फक्त शेत नाही स्वप्नास जाळतो.
हा, हा, हा.
तो फक्त शेत नाही स्वप्नास जाळतो. बाजार भाव पडतो तेव्हाच नेमका. बाजार भाव पडतो तेव्हाच नेमका, तो शेतमाल जेव्हा विक्रीस आणतो.
क्या बात है.
तो शेतमाल जेव्हा बाजार भाव पडतो तेव्हाच नेमका, तो शेतमाल जेव्हा विक्रीस आणतो.
वा वा. मुकर्रर शेख. वा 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 वा.
आणि आता सध्याच्या परिस्थितीत नाही, दुष्काळाच्या परिस्थितीत असेल. आता तरी ढगांनो बरसून जा इथे.
वा वा.
आता तरी ढगांनो बरसून जा इथे, वाटेतला फुफाटा पायास भाजतो.
हो, हो, हो.
वाटेतला फुफाटा पायास भाजतो. आणि मक्ता, केले जरी व्यथांनी बेजार चांदला.
हा हा हा.
केले जरी व्यथांनी चांदला, देऊन तोंड त्यांना थाटात चालतो.
वा वा. बेजार चांदला. क्या बात है. वा वा.
देऊन तोंड त्यांना थाटात चालतो.
मुकर्रर, मुकर्रर. मुकर्रर भाई.
केले जरी व्यथांनी बेजार चांदला, देऊन तोंड त्यांना थाटात नशिबावरी भरोसा ठेवून वागतो, गाठीस बांधलेले मातीत टाकतो.
थाटात चालतो. वा. गाठीस बांधलेले मातीत टाकतो. क्या बात है, चांद भाई. जोरदार टाळ्या.
क्या बात आहे. अतिशय सुंदर अशी रचना सरांनी सादर केली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या वाजवा. टाळ्याशिवाय कवी संमेलनाला रंगत येणार नाही. शेतकऱ्यावरती अतिशय सुंदर अशी रचना सरांनी सादर केली. कवी म्हणतात की समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, मी पेरलेत पिलांच्या चोचीमधील दाणे, मी पेरलेत पिलांच्या चोचीमधील दाणे. अतिशय सुंदर गझल सरांनी सादर केली. यानंतर कवी